सर्वत्र नवरात्र उत्सवाचा सोहळा भव्य दिव्य आणि उत्साही वातावरणात साजरा केला जात आहे. यामध्ये अनेक समितींच्या मंडळांच्या माध्यमातून विविध सामाजिक, सांस्कृतिक तसेच विविध उपक्रमांचे आयोजन केले जात आहे. याच पार्श्वभूमीवरती मुरुम शहरातील टिळक चौक येथील नवरात्र महोत्सव मंडळ मुरुमच्या वतीने समाजहितासाठी भव्य दिव्य अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने नेत्र तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, सर्वरोग निदान तपासणी शिबिर व भव्य रक्तदान शिबिराचा समावेश होता. मुरुम शहरातील अशोक चौक येथील मालपाणी मंगल कार्यालयामध्ये रविवारी 28 सप्टेंबर रोजी या शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे युवा नेते शरण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उत्सव समितीच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. पुणे येथील HV Desai नेत्र रुग्णालयाच्या माध्यमातून नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे काम बजावण्यात आले. त्यांच्यातर्फे डॉक्टर संभाजी जगदाळे यांनी त्यांची पूर्ण जबाबदारी पार पाडली. तसेच उमरगा येथील शेंडगे हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरच्या वतीने सर्वरोग निदान तपासणी शिबिर घेण्यात आले. यामध्ये डॉक्टर हारून मुजावर, डॉक्टर विशाल पवार, सूरज बोडके, प्रांजली भैसारे, निकिता दरो, प्रिया कांबळे, पंकज चव्हाण, आनंद चव्हाण, पूनम मते, व्यंकट चिंचोळे आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. याशिवाय उमरगा येथील श्रीकृष्ण रक्तपेढीच्या माध्यमातून विजय केवडकर, ऋतिक मेहत्रे, स्वप्नील देशमुख, पूजा पुजारी आदींनी परिश्रम घेत रक्तदान शिबिर उत्साही वातावरणात संपन्न केले. या कार्यक्रमासाठी शरण पाटील यांच्यासोबत त्यांच्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच उत्सव समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शिबिर यशस्वी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. या उपक्रमामुळे शेकडो नागरिकांनी आरोग्य तपासणी, नेत्र तपासणी, शस्त्रक्रिया तसेच रक्तदानाचा लाभ घेतला. समाजहिताचा व आरोग्य जनजागृतीचा हा उपक्रम सर्व स्तरातून कौतुकास पात्र ठरला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा नेते शरण पाटील यांनी उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे उपक्रम आयोजित केल्याबद्दल शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीस अभिनंदन केले. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.